अंबरनाथच्या शिवगंगानगर परिसरातील चोरीच्या वाढत्या घटना लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पोलीस आपल्या भेटीला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसेचे शहर सचिव अविनाश सुरसे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील नागरिकांना घडणाऱ्या घटनांपासून सावध करण्यासाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे स्वप्नील चौरे यांनी मार्गदर्शन केलं. महिला सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि त्यापासून सावध राहण्यासाठी घेण्याची खबरदारी यावर चौरे यांनी नागरिकांना मोलाचं मार्गदर्शन करून घडलेल्या घटनांचा अनुभव सांगितला. सोसायट्यांमध्ये CCTV कॅमेरे आणि सुरक्षा रक्षक ठेवणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. यावेळी परिसरातील महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
असा एखाद्या अनोळखी व्यक्तीचा फोन आला किंवा मॅसेज आला, तो मॅसेज रीड केल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की हा एक फसवणुकीचा प्रकार आहे किंवा इतर कुठला तरी सायबर क्राईम रिलेटेड प्रकार आहे, तर तो लगेच पोलीस स्टेशनला अप्रोच केलं पाहिजे किंवा आपला एखादा जवळचा व्यक्ती, एखादा व्यक्ती असेल, जाणकार असेल, त्याला सांगितलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीचा एखादा कॉल आला असेल, तो तुम्हाला पैशाची डिमांड करत असेल किंवा इतर प्रकारे काहीतरी सांगत असेल, तर ते खात्री करून त्याला न घाबरता, त्याच्यात सांगण्याला न घाबरता तुम्ही त्या सिच्युएशनला हँडल करून त्या सिच्युएशनमधनं, त्या कॉलमधनं बाहेर येऊन एखाद्या चांगल्या व्यक्तीचा सल्ला घेतला पाहिजे किंवा पोलीस स्टेशनला लगेच आलं पाहिजे. पोलीस तुम्हाला लगेच त्याविषयी मदत करतील, कारण पॅनिक होऊन तुम्ही त्या घटनेला बळी नाही पडला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही मगाशी विचारलं डिजिटल अरेस्ट. डिजिटल अरेस्ट असा प्रकार आहे की तुम्हाला ऑनलाईन एखादा व्यक्ती फोन करतो, व्हिडिओ कॉल करतो, पोलीस असल्याचा बहाणा करतो आणि तुम्हाला सांगतो की आम्ही तुम्हाला ऑनलाईन अरेस्ट करत आहोत. अशी कुठलीही प्रक्रिया कायद्यामध्ये नाही आहे. पोलीस कोणी ऑनलाईन अरेस्ट करत नाही आहे, असा कुठेही कायद्यामध्ये उल्लेख नाही ऑनलाईन अरेस्ट. मुळात ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे. त्याच्यामुळं असा व्यक्ती एखादा तुम्हाला फोन करत असेल, सांगत असेल की तुम्ही एक अमुक अमुक प्रकारचा गुन्हा केलेला आहे, तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट करत आहोत, तर या गोष्टीला न घाबरता ठामपणे समोर जाऊन तो व्यक्तीचा फोन कट करायचा आणि पोलीस स्टेशनला येऊन आम्हाला भेटायचं. सायबर सेल प्रत्येक पोलीस स्टेशनला ओपन केलेले आहेत. त्या सायबर सेल एक अधिकारी आणि बाकी अंमलदार काम करतात, ते तुम्हाला निश्चितपणे मदत करतील.